एक अत्यंत महत्त्वाची बातमी धुळे जिल्ह्याच्या शिंदखेडा तालुक्यातून. माणुसकीचा विजय. सामाजिक कार्यकर्ते सुधाकर माळी यांच्या प्रयत्नांनी रोहिदास ढोले यांना मिळालंय नवजीवन. चालता चालता अचानक पाय दुखू लागल्याने आणि कमरेखालील फक्त 5% रक्तपुरवठा सुरू असल्याचं निदान झाल्याने रोहिदास ढोले यांना तातडीनं धुळ्याहून नाशिक आणि नंतर मुंबई येथे हलवण्यात आले. शेवटी HN Reliance हॉस्पिटलमध्ये डॉक्टर अन्वय मुळे, डॉक्टर नीरज कामत आणि डॉक्टर राहुल शेठ यांच्या टीमनं तब्बल 4.5 तासाची गुंतागुंतीची शस्त्रक्रिया करून त्यांना नवजीवदान दिलं आहे. या संपूर्ण उपचार दरम्यान शिंदखेडा तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते सुधाकर सुरेश माळी यांनी पुढाकार घेत आर्थिक मदत आणि आवश्यक सहकार्य करत शेवटपर्यंत साथ दिली. सुधाकर माळी हे शिंदखेडा पंचायत समितीचे माजी सदस्य सुरेश बापू माळी आणि वर्षी गावाच्या लोकनियुक्त सरपंच अरुणाताई सुरेश माळी यांचे ते सपुत्र आहेत. त्यांच्या या माणुसकीपूर्ण प्रयत्नांमुळे आणि सातत्यपूर्ण धडपडीमुळे आज रोहिदास ढोले यांना नवजीवन अनुभवायला मिळत आहे.